नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. समाजसेवक डॉक्टर संजय गुप्ता यांच्या वतीने मध्यवर्ती रुग्णालयात दिव्यांगांना सकाळचा नाश्ता वाटप करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 येथील मध्यवर्ती रुग्णालयात समाजसेवक संजय गुप्ता यांच्या वतीने दिव्यांगांना, ज्येष्ठ नागरिक व रुग्णांना सकाळचा नाश्ताचे वाटप करण्यात आले. उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात दिव्यांग हे अपंगांचा दाखला मिळवण्यासाठी खेड्यापाड्यातून लांबून येतात. तसेच रुग्णांचे नातेवाईक रुग्णांना ॲडमिट करण्याकरिता आलेले असतात. त्यांच्यासोबत सुद्धा संजय गुप्ता हे त्यांच्या मदतीने त्यांना रुग्णांच्या नातेवाईकांना सुद्धा नाश्त्याचे वाटप करण्यात आले. त्यांची सोय होण्यासाठी व त्यांना त्यांचा वेळ वाचवण्यासाठी रुग्णांना तसेच दिव्यांगांना आणि नातेवाईकांना सकाळच्या नाश्त्याचं वाटप दिनांक 10 जुलै 2024 रोजी समाजसेवक संजय गुप्ता यांच्या वतीने दिव्यांगांना, रुग्णांना त्यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, गोरगरीब नागरिकांना नाश्त्याचे वाटप करण्यात आले. मध्यवर्ती रुग्णालयात मुरबाड, शहापूर, कर्जत, दहिवली, खपोली, वांगणी, कर्जत तसेच इत्यादी ठिकाणाहून रुग्णांचे नातेवाईक येत असतात. त्यांना या रुग्णालयात जर मुलगी झाली तर 5,000 रुपयाचे धनादेश डॉक्टर संजय गुप्ता यांच्याकडून वाटण्यात येतात. वाटप डॉक्टर संजय गुप्ता हे त्यांच्या घरी जाऊन धनादेश वाटप करत असतात. संजय गुप्ता यांनी सांगितले की मुलगी जन्माला आली ती लक्ष्मी आहे. हे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की बेटी बचाओ बेटी पढाओ या आदेशाचे पालन करत आहेत. या संदर्भातील अधिक वृत्त पाहूया.
जैसा शहर में ओम नमो भगवते वासुदेव फाउंडेशन एक ऐसी संस्था है जो मानव सेवा ही माधव सेवा है, जो हम service to man is service to God, उसी तर्ज पे हम सेंट्रल हॉस्पिटल में पहले हमने भोजन का व्यवस्था किया है, जो यहाँ पे मरीज आते हैं उनको देखने के लिए दूर से मुरबाड, करजत, कसारा, उन लोगों का दोपहर का भोजन का व्यवस्था। यहाँ पर जो समस्या थी टॉयलेट का, हमने लेडीज़ लोग के लिए 3 टॉयलेट यहाँ पे बना के दिया। यहाँ पे गार्डन का काम हमने किया है। और सेंट्रल हॉस्पिटल में उल्हासनगर में जो भी बेटियाँ पैदा होती उन लोगों के लिए 5,000 रुपया ONB foundation अपनी तरफ से जितनी भी लड़कियां पैदा होती है उल्हासनगर 1 नंबर से लेकर 4 नंबर, तो उन लोगों को फाउंडेशन अपनी तरफ से 5,000 रुपये का अनुदान देता है. उसी के तर्ज पे हमको मालूम पड़ा कि बुधवार के दिन यहाँ पे विकलांग लोग सवेरे 8 बजे से आके यहाँ पे केस पेपर के लिए लाइन वगैरह लगाते हैं. जो सवेरे जल्दी आते होंगे, अगर 8 बजे यहाँ पे पहुँच रहे तो घर से वो 6 बजे भी निकलते होंगे, 7 बजे भी निकलते होंगे. इसलिए ONBV foundation उन लोगों को यहाँ पर सवेरे का नाश्ता का व्यवस्था किया है, जो आज आपने देखा है यहाँ पर कि हम लोगों ने नाश्ता दिया. और
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.